हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर आपण एक मागील रेकॉर्डिंग घेतली होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की एकोणीस तारखेपासून अंदाज बदलणार, म्हणजे वातावरण बदलणार. आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि बऱ्याच भागामध्ये रिमझिम रिमझिम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस हो होत आहे सध्या.
बर.
तर सर पुढील अंदाज कसा राहणार? शेतकऱ्यांचे फोन व कमेंट्स येत होत सर.
पुढच्या अंदाजामध्ये आज थोडं पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु मान्सून आता मंदावणार आहे, कमजोर होणार आहे सत्तावीस तारखेपर्यंत.
हो. हं. हो.
म्हणजे जवळपास वीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत भाग बदलत थोडाफार पाऊस पडेल, म्हणजे खंड नाही आहे हा पावसाचा, पण कमजोर मान्सून आहे.
हां, हां. हां.
आणि मान्सून ट्रफ आता एकदम हिमालयांच्या पर्वतरांगांच्या जवळपास पोहोचलेली आहे, त्यामुळे त्याचा परिणाम महाराष्ट्रावर नाही आहे.
हो. हं.
जे काही कमी दाबाच्या वेगवेगळ्या सिस्टम तयार होत आहेत याचा जेव्हा महाराष्ट्रावर काही परिणाम होईल तेव्हाच आता पावसाळी परिस्थिती वाढणार आहे.
हो, हो. हां.
त्या तोपर्यंत कोकण किनारपट्टीला संततधार हलक्या पावसाच्या सरी राहतील.
हो.
त्यानंतर उर्वरित जे लगतचे जिल्हे असतात, ज्याला आपण नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे कोकणाला लगत असलेले जिल्हे, त्यांच्या पश्चिमी भागात एक जोरदार पाऊस राहील.
हं. हं. हो.
आणि नंतर म्हणजे अठ्ठावीस तारखेनंतर पूर्व विदर्भ आणि कोकण असा पावसाळी प्रभाव वाढत जाईल.
हां. हां, हां.
उर्वरित महाराष्ट्र जो आहे म्हणजे पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्र, तर यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात जूनच्या उर्वरिलेल्या उरलेल्या काळात पाऊस कमी राहणार आहे.
हं. हो.
मात्र उत्तर महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा मध्य प्रदेशवर कमी दाब असेल तेव्हा अरबी समुद्रातून खेचलेल्या वाऱ्यांमुळे चांगलं पाऊसमान राहणार आहे.
हां. हो. हं, हं, हं.
मात्र आणि पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं ते वातावरण राहील.
हां, हां.
त्यामुळे मराठवाड्यावर एक मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्ये मध्ये होत राहील.
हो.
पण अठ्ठावीस तारखेनंतर जर कमी दाब महाराष्ट्रावर आला एखादा, कारण एक बंगालच्या उपसागरामध्ये ओरिसावर कमी दाब तयार होणार आहे आणि तो जर महाराष्ट्रावर आला तर जूनची शेवटची तारीख आहे म्हणजे तीस तारीख आणि जुलैची सुरुवात ही मोठ्या पावसाची असू शकते, परंतु लांबचा अंदाज आहे, त्यामुळं आपल्याला त्याची थोडे धीर धरावा लागेल त्यासाठी.
हो. हं. हो. हं. हो, हां.
त्यामुळे आता शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत, दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर आहे, कारण निसर्गापुढे आपण खूप छोटे आहोत आणि पावसाचं वातावरण कसं तयार होईल हे आपण फक्त सांगतो, परंतु आता काही निर्णय शेतकऱ्यांना स्वतः घ्यावे लागतात.
हो. हो.
शिवाय निसर्गापुढे शेतकरी काही नाविलाज असतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला नाविलाज असतो, जी परिस्थिती येईल त्यात संयमाने शेतकऱ्यांनी पुढे जावं.
बरोबर आहे सर. हं. हो.
कुठल्याही प्रकारची चिंता किंवा धास्ती बाळगू नये आणि हिमतीने येणाऱ्या पावसाची वाट बघून त्या पद्धतीने आपले शेतीचे कामं करावीत असं मी शेतकऱ्यांना सांगेल.
हं, हं. हं.
आणि सर विदर्भामध्ये सत्तर टक्के पेरणी झालेली आहे आणि तीस टक्के पेरणी राहिलेली आहे. तर त्या शेतकऱ्यांनी कधी पेरणी करायला पाहिजे, म्हणजे कधी पाऊस जास्त राहणार विदर्भामध्ये?
विदर्भामध्ये जनरली अठ्ठावीस नंतर पाऊस आहे, त्याच्यामुळे अठ्ठावीस नंतर राहिलेल्या पेरण्या होणं अपेक्षित आहे मला.
हां. हो.
आणि ज्यांनी पेरण्या केल्या त्यांना ज्या हलके पाऊस मध्ये मध्ये होणारच आहेत, कारण हा काही खंड नाही पावसाचा, उघडतील ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे वारा आहे, त्यामुळे एकदम ओल संपून जाणार नाही जमिनीतली, त्यामुळे ओल पण भरपूर आहे मे मधल्या पावसामुळे.
बरोबर आहे. हां. हो. हो, हो.
तर पिकं जगणार आहेत तोपर्यंत.
हं.
फक्त एवढंच की ज्याच्याकडे पाणी असेल त्यांनी ज्या ठिकाणी पिकं सुकतायत त्या ठिकाणी पाणी देणं आवश्यक आहे.
हो. मात्र सर आज आणि उद्या कोणकोणत्या भागामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे?
जास्त पाऊस नाही आता उद्यापासून, कारण उद्या वीस तारीख आहे,
हं.
तर वीस तारखेपासून पाऊस कमी होणार असं मी सांगितलेलं आहे.
हो, हो, हो.
आणि आज थोडा पाऊस कोकणामध्ये संततधार चालू आहे बहुतांश जिल्ह्यांमध्ये.
हां.
उत्तर महाराष्ट्रात हलकी रिपरिप आहे.
हो.
उर्वरित महाराष्ट्रातही पाऊस आहे, परंतु तो अतिशय तुरळक आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे पुढील पावसाचा गॅप तयार होतोय, तर तो गॅप कसा आपल्याला तो कालावधी पुढे लोटता येईल एवढं फक्त बघायचं आहे.
हो.
मग परत जुलैमध्ये आपल्या कामापुरता पाऊस होत राहील.
हो, हो. आणि सर तुम्हाला तर माहीतच आहे की जे तुमचे समोरचे जे अंदाज असतात ते शंभर टक्के खरे ठरत असतात. तर आता बरेचसे शेतकरी मित्र म्हणत होते की जुलैमध्ये पाऊस कसा राहणार आणि कोणकोणत्या तारखेला बरसणार.
नाही, जुलैचा अंदाज मी एवढ्या लांबचा देत नाही, कारण तो माझ्या ब्लॉग चॅनलवर असतो, परंतु शक्यतो मी रिकॉल रेकॉर्डिंगवर जुलैचा अंदाज फार कमी देतो, कारण हा पाऊस जनरली कोकणामध्ये पडतो आणि पूर्व विदर्भात पडतो, त्यामुळे उर्वरित महाराष्ट्रात हलकाच पाऊस असतो जुलैमध्ये.
हं. हो. बरोबर. हं. हो, हो. आणि सर अ, हं.
परंतु कमी दाब वगैरे आले तर मात्र चांगल्या प्रकारचा पाऊस होईल महाराष्ट्रात. कारण महाराष्ट्रात जूनच्या तुलनेत जुलैमध्ये चांगला पाऊस आहे
हो, हो. हं. अ, जुलैमध्ये चांगला पाऊस आहे. समजा जूनच्या जूनमध्ये जेवढा कमी पाऊस झालेला आहे तेवढा जुलैमध्ये जास्त बरसणार, बरोबर ना?
जास्त. हो हो.
हां, हां. आणि सर आमच्या श- शेतकऱ्यांना तुम्ही तुमच्याविषयी व तुमच्या चॅनलविषयी माहिती द्या सर थोडक्यात.
माझे दोन चॅनल सध्या सक्रिय आहेत आणि एक माझा डमी चॅनल आहे, कृषी हवामान हा डमी चॅनल आहे, त्यावर मी काय जास्त प्रसिद्धी देत नाही, परंतु शेती माझी प्रयोगशाळा आणि डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग हे माझे दोन चॅनल हवामानाचे सध्या चालू आहेत.
हो. हं. हं.
आणि यावर मी दररोज सकाळ संध्याकाळ अंदाज देत असतो शेती माझी प्रयोगशाळा चॅनलवर, तर तोही सबस्क्राईब करावा सर्वांनी.
हां, हां. हो, हो. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो.